नमस्कार. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची मागणी होती की कापसावरती काही माहितीपर व्हिडिओ बनवावेत. तर आता यावर्षी 28 मे, सॉरी, 18 मेपासून पाऊस सुरू झाला. बऱ्याच अडीअडचणीनंतर आता शेतकऱ्यांच्या कापसाच्या लागवडी झालेल्या आहेत. आता मी सध्याची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे लागवड झालेली आहे आणि लागवड झाल्यानंतर पुढची जी गरज राहणार आहे, काय पाऊल आपल्याला उचलावं लागणार आहे, ते डोळ्यासमोर ठेवून हा व्हिडिओ बनवतोय. आता इथून पुढे कापूस उगवून आल्यानंतर दोन शक्यता आहेत. जसं आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून पाऊस उघडलेला आहे. हा पाऊस हवामान खात्याचा थोडाफार अंदाज पण आपण गृहीत धरला पाहिजे, भले तो चुकीचा असेल, खरा असेल, कारण तो अंदाज आहे, पण ॲटलिस्ट ते आपल्याला अंदाज देत आहेत. मग सगळेच आले त्याच्यात, पंजाबराव डख आले, ॲग्रोवन आलं, एकनाथ जाधव सर आले, व्हाईट गोल्ड ट्रस्टचे, इतरही सगळे मान्यवर. तर हा अंदाज डोळ्यासमोर ठेवून समजा या अंदाजात काही कमी जास्त झालं तर आपण आपल्या पिकाची निगा कशी ठेवायला पाहिजे, काय गरजेचं राहील ते आपण बघू. आता आपण सगळे शेतकरीच आहोत, त्याच्यामुळे आपल्याला बराचसा अनुभव कापूस पीक करतानाचा आहे. त्याच्यातला एक अनुभव असा आहे आपला की लागवड केली, कापूस उगवून आला, हे एकीकडे कापूस उगवून येण्याची प्रक्रिया चालू असते, दुसरीकडे खाली मुळी खाली जायची तयारी चालू असते. आणि जर पाऊस उघडला, नाही पडला पाऊस काही दिवसांसाठी, आता तो किती मोठा गॅप असू शकतो, तर जमिनीतली ओल खाली चालल्या जाते आणि आपल्या कापसाची मुळी वरतीच राहते, ती ओलीपर्यंत पोहोचत नाही, कारण तिला ताकद पोहोचलेली नसती, खतं दिलेले नसतात. आपण बऱ्याच जणांनी खतं पाऊस पडू देऊ बुवा, व्यवस्थित एकदा उगवून येऊ देऊ, मग नंतर आपण खत टाकू, हा पाऊस काय करेल काय नाही म्हणून आताच खर्च करावा की नाही करावा या मनस्थितीमध्ये असतात. आणि ज्यांनी कोणी खत दिले असेल तर मग त्याच्यामध्ये असंही आपले कृषी वैज्ञानिक वगैरे सांगतात की बुवा ते लागू व्हायला 21 दिवस 31 दिवस लागतात. म्हणजे आपण टाकलेली खतं लगेच आता त्या काही कापसाला ताकद देणार नाही. पण जर अशी परिस्थिती ओढवली की आपला कापूस निघून आला आणि ओल खाली गेली की मग आपण अपेक्षा काय ठेवतो, निसर्गाकडून भगवंताला प्रार्थना असते की थोडा बहुत होत नाही, सापशीप पडू दे, थुई थुई पडू दे, फुसफुस पडू दे, थोडा तरी पडू दे, ओलीला ओल मिळण्यापुरती तरी पडू दे. आणि त्यांनी जर नाहीच पडला आणि आपली मुळी जर वरती राहिली, ओल खाली चालली गेली, आपण उकरून बघतो की आपल्याला ओल लागती खाली, पण उकरताना हेही बघतो की आपली मुळी काही तिथपर्यंत गेली नाही. काय करता येईल की आपली मुळी तिथपर्यंत जायला पाहिजे? तर काही माझ्या टमाट्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आणि त्याच्यात हे पण म्हणलोय की तेच व्हिडिओ सगळ्याच पिकांसाठी लागू आहेत, पण त्याच्यामध्ये मी सांगितलंय की बाबा पांढरी मुळी वाढवतो कोण?
तर बरेच उत्तर येतील, त्याच्यात ह्युमिक हे उत्तर येईल. आणि जर खताच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर नत्र स्फुरद पलाश यापैकी स्फुरद हे जर पिकाला उपलब्ध चांगलं झालं तर स्फुरदामुळे पण मुळी वाढते, स्फुरदामुळे पण फुटवे वाढतात. मग आता स्फुरद त्याला मिळालं पाहिजे. आता स्फुरद मिळालं पाहिजे तर आपल्यासमोर 2-3 पर्याय आहेत. पहिला पर्याय काय आहे की आम्ही खत टाकलेलं असेल तर त्याच्यातून उपलब्ध होईल, पण ते 21 दिवस 31 दिवस लागू होत नाही. त्याच्यानंतर जर ठिबक असेल आणि ज्यांना जैविक मधलं ज्ञान असेल किंवा ज्यांना जैविक करून बघण्याची इच्छा असेल त्यांनी जर त्याच्यामध्ये PSB सोडलं तर मग त्या PSBची मातीतल्या स्फुरदाची उपलब्धता वाढल्यामुळे त्याच्यामुळे वाढू शकतील, त्याची उंची वाढेल, थोडंफार फुटवा तर पुढचा विषय राहिला, पण फुटव्याला इथे मदत करेल. पांढरी मुळी वाढणं आपलं फार अत्यंत गरजेचं आहे. का तर ती पांढरी मुळी किंवा सोटमुळी हे आपण पाण्यापर्यंत जर ती गेली तर त्या पाण्यामुळे आपला कापूस तग धरेल. जर पाऊस पडला नाही, 8 दिवस 15 दिवस 20 दिवस जर पाऊस नाही आला तरचा हा विषय, पण पाऊस आपल्या हातात नाही. म्हणजे आम्ही ज्यावेळेस पीक लावू कुठलंही असू द्या, पण ठीक आहे पावसाळ्यातल्या विशेष करून, आणि त्यातल्या त्यात कापसासारखं पीक असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आमचा पहिला स्प्रे हा स्फुरदयुक्त खतांचा गेला पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. मग आता याच्यात कोणी डोकं लावेल किंवा मग आपण त्याला वॉटर सॉल्युबल खतांचा स्प्रे करू शकतो का, तर मे बी करू शकू. प्रमाण काय असेल, कारण मी तर काही वॉटर सॉल्युबल सुचवत नाही फवारायला, पण जर तुमचा त्याच्यातला नॉलेज असेल तुमचं आणि जर तुम्हाला माहिती असेल की बाबा त्याला आता स्फुरद देऊ शकतो आपण वॉटर सॉल्युबल स्वरूपातून, तर त्या पद्धतीने देऊ शकता. पॉलिबेस काही आहेत प्रोडक्ट, त्याच्यातूनही आपण त्यांना स्फुरद पुरवू शकतो. पण एकूण काय तर जर स्फुरद त्याला मिळाली तर त्याचे तिसरा फायदा नंतर होईल, पण दोन महत्त्वाचे फायदे तर त्याच्यात होतील. पहिला फायदा, पांढऱ्या मुळीला म्हणजे खाली जमिनीमध्ये ओलीमध्ये जायला वाढ व्हायला मदत मिळेल. दुसरं म्हणजे पीक थोडंसं काटक बनेल, म्हणजे सहनशील बनेल. यदा कदाचित पाऊस उघडीप देऊन गेला, काही दिवस नाही आला तर त्याच्यामुळं आपली पिकाची अवस्था बिकट होणार नाही, हा एक महत्त्वाचा विषय राहणार आहे. आणि तिसरा फायदा तर नंतरचा आहे तो की बुवा जर पावसाळा सगळा व्यवस्थित राहायला वाढायला लागला तर फुटव्यासाठी ते तुम्हाला मदत करेल. पण बेसिक दोन जे फायदे आहेत महत्त्वाचे ते म्हणजे हे दोन आहेत. आता याच्यातला हाच पर्याय आपण का निवडला, कारण मी आत्तापर्यंत जे काय भाजीपाला पिकांना ट्रीटमेंट दिलेले आहेत त्याच्यामध्ये भाजीपाला घेणाऱ्या पिकांकडे ठिबक असतं आणि ठिबक असल्यामुळे आम्ही पटकन पहिले PSB सोडायला देतो आणि ते त्यांना सोपं जातं, कारण एकाच ठिकाणी बसायचे आणि ते बॅक्टेरिया घ्यायचे, ते बॅक्टेरिया टाकायचे आणि ते सोडून द्यायचे, ठिबकनी बरोबर त्या त्या ठिकाणी ते पोहोचून जातात. प्रॉब्लेम कापसासारख्या पिकाचा आहे, प्रॉब्लेम कोरडवाहू शेतकऱ्याचा आहे, प्रॉब्लेम बागायती शेतकऱ्याचा पण आहे, कारण आपल्याकडे पाणी असूनही आपण पाणी देऊ शकत नाही कापसाला, का देऊ शकत नाही वगैरे वगैरे टेक्निकल गोष्टी तुम्हाला माहिती. मग जर एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं की बाबा पिचकारीमध्ये आपण PSB घेऊ आणि मग त्याची ड्रेंचिंग करू, तर क्षेत्र मोठे मोठे 5-5 6-6 एकरच्या पुढेच आहे, किमान शेतकरी 2 एकरचा आहे, 1 एकरवाले खूप आहेत ते पण, मग त्यांना तेवढ्या सऱ्यांना ते पंपामध्ये भरा रे, ते नोझल काढा रे आणि तसं खाली PSB देत चला रे, हे करायला शेतकरी जीव काढतो. आणि जर तसं करणं शक्य असेल आणि जर तसं केलं तर दोन फायदे होतील. एक तर पाणी दिलं जाईल, म्हणजे वरची ओल खालची ओल ओलीला ओल मिळेल, सोबत त्याच्या PSB जाईल, PSB गेल्यामुळं ते त्याला नॅचरल स्वरूपामध्ये स्फुरद उपलब्ध होईल, पांढरी मुळी वाढेल, थोडीफार उंची वाढेल, पिकामध्ये काटकपणा येईल आणि मग पीक थोडंसं तग धरू शकेल. हे सगळं करण्यासाठी पंपामध्ये भरून जर आपली द्यायची तयारी नसेल तर मात्र आपल्याला फवारणीचा पर्याय निवडावा लागणार आणि फवारणीतून स्फुरद कसं पोहोचेल पिकाला याचा पर्याय म्हणजे याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल. मग ठीक आहे, बाकी कोणाला ह्युमिक द्या वाटतंय ह्युमिक द्या, पण माझा वैयक्तिक जर तुम्ही सल्ला घ्यायचा विचार केला तर माझा वैयक्तिक सल्ला असा राहील की सर्वात पहिले त्याला स्फुरद कसं उपलब्ध होईल याची जर आपण काळजी घेतली आणि स्फुरद उपलब्ध झाला तर आपलं पीक काटक होईल, पांढरी मुळी थोडी वाढेल, मुळी ओलीपर्यंत जाईल आणि एकदा ती ओलीपर्यंत गेली म्हणजे ऑटोमॅटिकली थोडी जर वाढली तर तिच्यात ताकद आलेली राहील, बरोबर ते पाणी शोधत शोधत मुळी तशा पद्धतीनं मग थोडीफार वाढेल आणि काही दिवस आपला कापूस तग धरेल. पुढचा जो पार्ट येणार आहे त्याची थोडक्यातली हिंट मी तुम्हाला देतो. याच्यानंतरचा जो विषय आहे तो कापसामध्ये तो म्हणजे मवा. त्याच्यावरती मव्याचा अटॅक आणि मवा आला की मग आपलं सुरू. मुळात यावर्षी कापसाची लागवड खूप घटली आहे, त्याच्यामुळं औषधांचं पण म्हणजे दुकानदारांचं औषधं ठेवण्याचं प्रमाण पण घटणार आहे, कारण प्रत्येकाला ते कळलंय सेलवरून. तर मग मव्यासाठी जे आपण खटकन जाऊन नंतर इमिडा इतर गोष्टी हे सगळे आपण करायला लावतो, त्याच्या जागी जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये आपला वर्टिसिलियमचा स्प्रे घेऊन ठेवला, कारण आता ढगाळ वातावरण आहे आणि अत्यंत सुंदर असतं हे ढगाळ वातावरण जैविक फवारण्यांसाठी. जे जे आता संपर्कात आहेत त्यांनी सगळे रिझल्ट्स पाहिलेत, किती सुंदर रिझल्ट येतात या दिवसांमध्ये आणि जैविक शेतीचे. तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती BVM मिळतंय मार्केटमध्ये, ते BVM फवारू शकता. नाही BVM मिळालं तर तुम्हाला सेपरेटली वर्टिसिलियम मिळालं, वर्टिसिलियम फवारू शकता. प्रिव्हेंटिव्हमध्ये जर घेऊन ठेवलं तर त्याचा उपयोग होईल. प्रिव्हेंटिव्हमध्ये घेणे म्हणजे काय, तर रोग पडण्या अगोदर त्याचा उपचार घेणे. पण मी त्याच्यात जैविकचा सल्ला देईल. आणि फार झालं तर केमिकलमध्ये असं स्वस्त केमिकल बघावं किंवा सेंद्रिय बघावं की जेणेकरून त्याचा अटॅक आपल्या याच्यावर कमी होईल. मी आपल्याला सगळ्यांना एक विनंती करून सांगू इच्छितो की आपण या भूतलावरची सगळी कीड संपवू शकत नाही. आपण फक्त मारू, मारल्यानंतर किती दिवस रिझल्ट मिळेल, जोपर्यंत आपण फवारलेल्या औषधाची पॉवर आहे तोपर्यंत त्याच्यावर कीड येणार नाही. आपण फवारलेल्या औषधाची पॉवर कमी झाली की पुन्हा त्याच्यावर हल्ला होणार, पुन्हा फवारण्या करावं लागेल. हा जैविकमध्ये आणि याच्यामध्ये फरक हा आहे की जैविक फवारण्या केल्यानंतर त्याच्यामधले जे बॅक्टेरिया असतात, त्याच्यामधलं जे फंगस असतं, हे जसं जसं पाऊस पडेल, जसं जसं ढगाळ वातावरण तयार होईल, तसं तसं त्यांच्या बॅक्टेरियांचा काउंट म्हणजे संख्या वाढत चालते आणि जास्त वाढत गेल्यामुळे सारख्या सारख्या फवारण्या करावं लागत नाही. रिझल्ट थोडासा आरामशीर येतो पण थेट येतो. अशा पद्धतीनं आपण करू शकतो. किंवा मग आपण जे काय समजा टीऑक्झी वगैरे सारखे 25 रुपये पंपाची जे औषधं फवारतोय आपण, 100 रुपये 4 पंप, 100 रुपये 3 पंप, त्याही औषधांचा फवारण्या जर आपण घेतल्या तर त्याचा एक डबल बेनिफिट आपल्याला मिळू शकेल की ते कीटकनाशक म्हणून पण काम करेल, बुरशीनाशक म्हणून पण काम करेल, टॉनिक म्हणून पण काम करेल. म्हणजे कमी खर्चामध्ये सगळं होईल. फक्त लगेच आता अटॅक येईल म्हणून दुकानात जाणे, लगेच एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक, एखादा टॉनिक आणि चला मारायला. विनंती आहे की याच्या आधी स्फुरद कसा उपलब्ध होईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करून स्फुरद उपलब्ध करून आधी आपल्या पिकाला काटक बनवा. स्फुरद उपलब्ध झाला तर दोन्ही तिन्ही गोष्ट होणार आहे. आपण याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे की अशी औषधं वापरावीत की एका दगडात दोन पक्षी, म्हणजे वापरायचं औषध एक पण त्याचे फायदे 2-3 झाले पाहिजे. नाही तर मग याला हे घ्या, त्याला ते घ्या, त्याला ते घ्या, 5-25 औषधं आणा, टाका, फवारा, तिथंच मीटर सुरू होऊन जातं. तर याच्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तो बोलून गेलो बरंचसं आधीच तुम्हाला याच्यामध्ये. या दोनच मुख्य समस्या आपल्याला सुरुवातीला आहे की आपली पांढरी मुळी वाढवणे, पीक काटक करणे आणि माव्याचा अटॅक न येऊ देणे. एवढ्यावरती आपण प्रयत्न करायला सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतं. व्हिडिओ 11 मिनिटाचा होऊन गेलाय, मी या ठिकाणी थांबतो. यानंतर पुढचे आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा याच्यावर ते तुम्ही टाका, त्या पद्धतीनं व्हिडिओ करतो. पहिली वेळ आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी आग्रह धरून मला विषय सांगितला की कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावा, म्हणून त्या सगळ्या शेतकऱ्यांचे आभार. आणि आपण नक्की कापसामध्ये पुढे या बाबतीतला विचार करू. लागवडीच्या अंतराची वेळ निघून गेलेली आहे, नाहीतर आमचा सल्ला होता यावर्षी सगळ्यांनी किमान 3 बाय 1 वर लागवड करावी, 3 बाय अर्धावर करावी. ऐकायला विचित्र वाटत असेल, पण निजीविडू कंपनीने याच्यासाठी खास काही व्हरायटीज डेव्हलप केलेल्या होत्या. त्यांनी सुद्धा त्यांचे व्हिडिओ प्रकाशित केले होते की तुम्ही अशा अशा अंतराने लावा. त्यांनी प्रॅक्टिकली गणिती भाषेमध्ये किती उत्पादन होतं, किती बोंड, किती वजन, किती उत्पादन गुणिले किती झाडं वगैरे वगैरे सगळं सांगितलं होतं. ज्यांनी ज्यांनी संपर्क करायचा प्रयत्न केला त्यांना मी फोनवर ही माहिती द्यायची प्रयत्न केला आहे. त्याच्यात मला वाटतं वैजापूरचे आपले जे राजूभाऊ आहेत सोमवंशी, त्यांनी यावर्षी काही क्षेत्रावरती 3 बाय 1 वरती लागवड केलेली आहे. त्यांचे व्हिडिओ आपण काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची पण काळजी. धन्यवाद.